सुरेशदा कुठं आहे साव? नाही, इथं गल्लीत एक साप आले हो. येतासा काय? हा, इथं आमच्या घराच्या पुढच्या बाजूलाच ते ह्यांचं घर आहे की तिथं आलंय हो. हा, बघत राहतोय, जर लवकर या.
झालंय हो. इथंच आहे कोपऱ्यात आत.
मोठा आहे.
मोठा आहे. काय काय कळेना हो, मोठं मोठा आहे, नाक कसं वाटायलंय कुठलं काय कळेना आम्हाला साप ते.
या मास्तर बघा या ना.
बघितलं का नाही अजून?
नाही हो.
तर सापाला हुडकण्याचा प्रयत्न चालू होता.
सगळं क्लिअर आहे नाही इथं. काय दिसेना झालंय.
नाही, इथंच गेलंय ना अगोदर, मी सांगायला नको तिथे गेलंय.
होय, काय गे, त्या जागाच ते आहे तुम्ही आहे.
नाही खरं, ह्या सांजरीत नाही का नाही तिकडे गेलंय ते.
सापाचं किचाट एवढं किचाट आहे इथं.
पाईपात बघता काय?
इथं बघ, इथं बघ जरा या या पाय हे दोन पाईप बघ लाट
जर पाईपात बघा या.
सूरजभाई, खालची पाईप बघ.
असलं तर असलं रे. एक आहे
त्यात बघा.
हाय.
धामी नाही. हाय की.
धामी नाही गे.
दिवसा दिसायला कोणीकडनं काढणार याला? तिकडनं का इकडे काय करणार, उचलणार? हा.
त्या बाजूला घ्या पाईप उचलून.
रोजी ते बघ.
पाईप उचलून घ्या बाजूला, किचकाटात
तिकडनं.
तिकडे इटंगी लावलेला आहे, इटंगी तसं इटंगी सकटच उचला ते.
नको.
इकडनं हे कर की हलव, तिकडनं बाहेर पडते का बघूया.
इथं उचलून घ्या की इथं.
तर साप सापडलाय आम्हाला.
हॅलो.
हाय. सूरजदा, इकडे पुढे पुढे इकडे आता. हा, तिकडे, तिकडे. अंदर उचलून.
तर प्रेक्षक मंडळी पण चांगली वाजवते. भरपूर प्रमाणात प्रयत्न चालू आहे, तरी काय बाहेर नाव येणार. आता वाटतंय काही कुठे वाटायला. आला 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 आला. हाय, दिसले दिसले, कोण दिसले? आला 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 आला. हां, तर भरपूर प्रमाणात मोठा साप होता आणि नागोदादा चांगलाच पकडलाय. ते ठेव रे तिकडे उचलून.
आम्ही
डबा घ्या, डबा.
डबा तर पोहोचले असं.
डबा आहे बघा, डबा आणलाय.
नागोदा तोंड दाखव घे जरा.
हा.
दाबे नाही.
धामीन साप आहे.
बरोबर ना, ते डबा आणलाय बघा आम्ही. जर वर धरता.
बारीक पण चपळ आहे. तुम्ही तर फोटो तरी जाऊ.
कोण दिसत नाही. आणि जर वर घ्या. हा, बोला.
तर अशा रीतीनं आम्हाला धामीन साप सापडला आहे. लहान आहे पण चप्पल भरपूर आहे असं नागोदाचा अंदाज आहे. बघा की कसं स्टॅमिना आहे.
नंतर हा साप अ, धामण जातीचा साप आमच्या गल्लीतच अ, गावलेला आहे आणि अ, एकदम अ, साधा असा धामण जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे आणि चावला तरी पण काय होणार नाही. आणि विषारी साप आमच्याकडे चावला तर पण लवकरात लवकर सरकारी दवाखान्यामध्ये अ, त्या पेशंटला पोचवायचं करावे जास्तीत जास्त करून. आणि ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. जय हिंद.
आता याला सोडणार कुठं?
आता आम्ही पर्यावरणामध्ये सोडणार. मित्रांनो, आज दोन साप सापडलेले आहेत आणि मी रिलीज करण्याकरता इथं आलेलो आहोत पर्यावरणामध्ये. बघू शकताय तुम्ही, अं, एक ना नानेटी जातीचा साप आहे आणि एक धामण जातीचा साप आहे आणि इथं आम्ही दोन्ही सोडत आहोत. आणि इथं पाणी देखील आलेलं आहे, कारण पाण्यामध्ये साप पोहतो आणि त्या कारणानं आम्ही इथं सोडण्याकरता आलेलो. बघू शकता तुम्ही, धामण जातीचा साप आहे आणि नानेटी जातीचा साप आहे. आम्ही आणि रिलीज करत आहोत, बघू शकताय तुम्ही.
ढकल जरा, बाटलीने ढकल. कुत्र्याने धरायला नको बघ.
हे नाही धरलं. शांत रीतीचं झालं हे साप.
तिकडे ढकल. नाही, हे लईच नाचालय.